आज चांगला पाऊस झालाय, भेंड्या चांगल्या होतील बरं का आता. माऊली काय करू राहिला आता ट्रॅक्टर संग? काय रे माऊली?
काय होतंय ते? काय काय होतं, चालूच होय ना.
ट्रॅक्टर चालू आहे ना का?
हा.
मग रे आता?
चालूच राहिलो.
मग ते petrol संपलं असन माऊली त्याचं.
petrol नाहीये.
petrol आहे का? मग आता?
पिंकीला पाठवलंय गावात.
कशाला?
petrol आणि oil आणायला.
हा का? बरं ये खोल ना झाकण, ये याच्यात पाहू किती petrol आहे.
दगड लागत.
दगडान ते खोलायचंही नाही तसं, दगडान पाटक्यान हे खोलून पाहू आपण. आण लवकर, जास्त petrol आणून ठेवायला पाहिजे घरी. एक तर ॲव्हरेजही देत नाही हा ट्रॅक्टर. धर तुझ्या हातानेच खोल बरं ते झाकण. हा खोल खोल खोल.
न राहिले छोट्या दगड.
अरे थोडासा मोठा दगड आण ना माऊली, एवढ्या एवढ्या दगडाने ते उघडायचंय का ते झाकण?
एवढं कसले?
चांगला दगड आण, ये लवकर.
पप्पा, पिंकी आली.
कुठून आणलं ग बाई?
आणलं होतं पेट्रोलच्या दुकानातून आणि oil आणलं.
पेट्रोलच्या दुकानातून? पंपावर जायचं ना petrol पंपावर.
मग petrol पंपावरच गेले होते.
मग तू काय म्हणते दुकानात? हा किती पुड्या आणल्या त्या ऑइलच्या?
आणल्या कोणती? आणल्या का?
8-10 पुड्या आहे बा. चला ते खोल माऊली पाटक्यांचा.
मला कळतं नाही राहिले.
ये राहू दे इथं. पिंके हे खोलू लाग झाकण,
हा, नाही निघत त्यांनी.
दाखव इकडं असं खोलायचं.
आ, बाबू!
काय रे काय काय?
मामा.
अरे ही कोण आहे? अ माऊली इकडे वय. कोण आहे? येडी बाई आहे का कोण आहे ही? अशी काय चालती? अय पिंकी व्हाय इकडं. माऊली ती कोण आहे काय नो? थांब. हडळ आहे हडळ. तिचे हात पाय, तोंड पाहू दे मला तिचं कसं आहे. ए बाबू, ए बाबू, ए, ती लंगडत लंगडत चालली. ए नाचती पण आहे. बाबू वय इकडं, बाबू वय इकडं. पिंकी माऊली हाडळ आहे ती, हाडळ.
अरे
हा हाडळ चालली ती, लंगडत लंगडत चालली माऊली, पाहिले ना?
पिंके. हा.
हा तुम्ही इकडंच थांबा, तिच्या जवळ नका जाऊ, धरील बर का तुम्हाला.
अशी राहते.
इकडं व्हा ना तुम्ही. वाकडे पाहती माझ्याकडं. पाहिलं ना कशी हसली ती माऊली.
हा.
पाहिलं ती कुठे चालली का नो आता? तुम्ही इकडेच थांबा, तुम्ही पुढं पुढं नका ना येऊ बाबांनो. जर इकडं आले ना याचा दरवाजा लगेच लावून घ्या बरं का.
हा.
हा तुम्ही इथंच थांबा, मी पाहतो काय करती. हे काय करू राहिली ती? हे अरे oil पुड्या घेतल्या, oil पुड्या घेतल्या बाबू. इथे आता काय oil पिते का काही? हा होय oil ठेव त्या oil पुड्या. अय यार गळ्यात अडकवलं त्या ऑइलच्या पुड्या. त्या कशाला लागत आहे तुला?
मला लागत त्या.
हा
मला ताकद येते ते पेल्यावर.
यो बाबू, ए बाबू, ए, पेट्रोलची बाटली घेतली, ऑइलच्या पुड्या घेतल्या ए.
नाही, नाही. माझं जीवन आहे त्याच्यावर.
जीवन?
माझं जीव आहे तू.
ए, ती पेटी का काय तू? हा, ए बाबू, ए, लंगडत लंगडत माग येऊ राहिली ती. बाबू, खोक्याच्या मागे लपा तुम्ही पटक्यान. मला पाहू दे काय करती. ए, अरे कुठं चालली ती आता लंगडत? ए, इथंच थांबा बरं कर तुम्ही. हा, पुढं नका येऊ. इथे कुठं चालली का ना? ए अरे, तुम्ही रडू नका ना. अरे रडू नका ना बाळांनो, रडू नका ना तुम्ही. थांबी तसं रडू नका, मी आहे ना, घाबरू नका. पाहू दे मला कुठं गेली ती हडळ. हे अरे ती तिथंच अजून, हे तिथंच अजून ती लंगडत लंगडत चालली. अरे रडू नका ना, ती इकडे येईल नाही तर रडू नका ना. हे ती चालली इकडे, पटकन इकडे, दोघं पटकन इकडे, पटकन इकडे, लवकर लवकर लवकर. फक्त पुढे पळू नका. मी ती गेली वाटतं, कुठे गेली कानू? इकडे लवकर, इकडे लवकर, पळा लवकर. ती पाय बरं पटकन कुठे गेली पाय. इकडे घरात नाही गेली ती. येस पिंकी, तिकडे पाय ग, पाय लवकर, कुठे गेली?
इथं नाही आहे मामा ती.
नाही आहे?
नाही.
ए, चाल बरं तिकडं घरा मागं पाहू. ए घरा मागं पाहू, चाल ना चाल पटक्यान. माऊली इकडे घरा माग नाही आहे. तिकडं पाहू पटकन, तिकडं पाहू त्या बाजूला, घराच्या त्या बाजूला आहे का काय. एकूणचं तर दार लावेलच आतून, त्यामुळं काय नाही. इकडं पाय पिंके, पाय ग पटक्यान पुढे जाऊन.
इकडं बी नाहीये.
नाही आहे ना?
नाही.
थांब मला पाहू दे. हे नाही आहे, नाही. पुढं पळा, घरामध्ये चला पटक्यान पटक्यान घरामध्ये पळा बाबा नो. ते ट्रॅक्टरचं जाऊ द्या, पेट्रोल संध्याकाळी आणू आपण गावात जाऊन. घरामध्ये चला पटक्यान, चला.